दुसरा लॉकडाऊन पडला होता आणि मी एक दिवशी रात्री एक मृतदेह घेऊन ॲम्ब्युलन्सने जायत होतोय. तेव्हा माझ्यासोबत कोणच नाही होता आणि त्या दरम्यान जो काय अनुभव मी घेतलोय तो ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. ती रात्र अजूनपर्यंत मी विसराक शकले नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरने घेतलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवीन. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव शशी. मी एक ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर होतोय आणि जवळजवळ 7-8 वर्षं मी ॲम्ब्युलन्सवर काम केलेलं आहे. आणि तुमका तर माहितीच असा ह्या काम कसा असता. अपघातग्रस्त माणसाक घेऊन फिरणं, कधी कधी त्याचो वाटेत मृत्यू देखील होता आणि काय काय वेळेक मृतदेहसुद्धा अडेतडे घेऊन जावचे लागतात. म्हणजे तसं बघूक गेलं तर ह्या काम काय सोप्या नाय. मी आतापर्यंत बरेचसे असे भयंकर अनुभव घेतलेलो आसय, पण त्यातलोच एक असो अनुभव जो काय केला मी विसराक शकत नाही, तो आज मी तुमका सांगणार आसय. तर ह्यो सगळो प्रकार दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये घडलो होतो. पहिला लॉकडाऊन तर खूपच कठीण गेला, पण नंतर नंतर कोरोनावर काही लसी इले, ज्यामुळे मनातली भीती थोडी कमी झाली होती. पण तरी देखील लॉकडाऊन ह्या चालूच होता आणि कोरोना झालो की सहसा लोक जवळपास फिरकायची सुद्धा नाही आणि मरणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा खूपच वाढली होती, ज्यामुळे त्या दरम्यान माझं काम इतक्या वाढलेलं की दिवसाक मी 7-8 मृतदेह अडेतडे घेऊन जायचंय. पण एक दिवशी झाला असं, मी माझ्या घराकडे बसलो होतोय, तेवढ्यात माझं फोन वाजलो. एक अननोन नंबर होतो, तो मी उचललोय. तेवढ्यात समोरसून एका माणसाचो आवाज इलो. तो आवाज ऐकताच माका समजला की हे तर प्रकाश डॉक्टर आसत. मी तेंका म्हणाले, झाला काय, मी त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये काम करायचं आहे. त्यांनी एका दुसऱ्या नंबरवरसून माका फोन केल्यानी आणि ते म्हणाले, लवकर जरा ॲम्ब्युलन्स घेऊन हॉस्पिटलमध्ये एक महत्त्वाचं काम असा.
मी प्रकाश डॉक्टरांसोबत बरीच वर्षं काम केलं होतं आणि त्यांनी ह्या आधी कधीच म्हाका असं बोलवूक नाही होता. त्यामुळे मग मी पटकन ॲम्ब्युलन्स काढलंय आणि हॉस्पिटलमध्ये पोचलोय. लॉकडाऊन चालू होता आणि कोरोनाचे पेशंटसुद्धा खूप येत होते. पण तेव्हा झालं असं की त्यांच्यात नातेवाईकांपैकी एक माणूस हार्ट अटॅकने गेलो होतो. पण कोरोनामुळे कोणाकच त्यांका भेटाक गावाक नाय, पण त्यांचो मृतदेह त्यांच्या घराकडे पोचवचो होतो. त्यामुळे प्रकाश डॉक्टर म्हणाले की ह्यो माझो नातेवाईक हा, मी तुका गावचो एक पत्तो सांगतय, थंय फक्त हेंका नेवन सोड, बाकी सगळे कागदपत्र वगैरे तयारत, तुका काही एक भियाची गरज नाय, सगळी जबाबदारी माझी हा. कारण तेव्हा कोरोना चालू असल्यामुळे टेस्ट वगैरे केल्याशिवाय मृतदेह पाठवत नाही होते. पण डॉक्टरांचं काम असल्यामुळे मी म्हटलंय ठीक हा. मग त्यांनी काही वॉर्डबॉयांका सांगान माझ्या ॲम्ब्युलन्समध्ये तो मृतदेह आणून ठेवल्याने आणि व्यवस्थित बेल्ट वगैरे लावून वरती पांढऱ्या रंगाची चादर वगैरे लावल्याने होती. आणि ता सगळा झाल्यानंतर डॉक्टर म्हणाले की मी घरच्यांशी बोललोय, ते वाट बघतात, तू फक्त ह्यो घेऊन ते सोडून ये. मग मी लगेचच ॲम्ब्युलन्स काढलंय आणि त्या डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्या गावच्या पत्त्यावर जाऊक निघालंय. तरी रात्रीचे 8:30 वगैरे वाजले असतील. पण इतर दिवसांमध्ये रस्त्यांवर रहदारी असायची, पण लॉकडाऊन चालू असल्यामुळे रस्त्यावर एकव गाडी नाही होती. त्यामुळे मी जरा वेगानंच ॲम्ब्युलन्स चालवत होतोय, कारण लवकरात लवकर तो मृतदेह सोडून म्हाका घराकडे परत येवचा होता. बघता बघता अर्धो रस्तो माझो पार झालो आणि हायवे सोडून मी गावच्या आतमध्ये येवक शिरलय. थंयसून साधारण पाऊण तासाचं अंतर बाकी होता आणि थंय रस्तो जरा खराब असल्यामुळे ॲम्ब्युलन्स जास्त हलत होती. याआधी मी रात्रीचे किती वेळा तरी असे मृतदेह घेऊन गेलो होतोय, पण तेव्हा फरक इतकोच होतो की तेव्हा कोण ना कोण माझ्यासोबत असायचा. एकतर नातेवाईकांपैकी कोणतरी, नाहीतर हॉस्पिटलमधलो एखादो माणूस. पण तो काळ लॉकडाऊनचा असल्यामुळे माझ्यासोबत तेव्हा कोण नाही, मी एकटोच तो मृतदेह घेऊन जायत होतोय. पण तेव्हा माझ्या कायच ध्यानीमनी नाही की पुढे जाऊन असा काय माका अनुभव गावात, कारण असो प्रकार पुऱ्या जन्मात मी कधीच अनुभवूक नाही. तर झाला असा, मी त्या कच्च्या रस्त्याक लागलोय आणि तेवढ्यात गाडी चालू असताना अचानक माझ्या कानार एक आवाज पडलो. तो आवाज काहीतरी एखादी जड वस्तू धाडकन खाली कोसळली असो काहीसो तो आवाज होतो आणि तो मागसूनच इलेलो. तो आवाज ऐकान माझ्या डोक्यात एकच गोष्ट इली की अरे देवा, ह्यो मृतदेह खाली बिली पडलो की काय, कारण रस्तो खराब असल्यामुळे ॲम्ब्युलन्स खूप हलत होती, बेल्ट वगैरे इलो असत. त्यामुळे मी घाबरलोय, कारण मृतदेह ह्यो एकदम व्यवस्थित घेऊन जावचो असता. ह्या आधी असा कधीच घडला नाही. पण तो आवाज ऐकान माका तर वाटला की खरोखरच मृतदेह पडलो, म्हणून मी पटकन ॲम्ब्युलन्स बाजूक थांबवलंय आणि उतरान मागे येऊक लागलंय.
जसं मी मागे येऊन दार उघडून बघतोय तर आतमध्ये सगळं एकदम व्यवस्थित होतं. मृतदेहसुद्धा स्ट्रेचरवर चांगलं बांधलेलं होतं आणि असं काय खाली वगैरे पडल्यासारखं काय दिसत नाही होतं. मग ह्यो आवाज इलो खंयसून ह्या म्हाका तेव्हा काय समजलं नाही. पण मागचा सगळा व्यवस्थित असलेल्याचं बघून मी आपल्या दार लावलंय आणि पुढे जाऊक लागलोय. पण जोपर्यंत दार लावून मी पुढे येऊन गाडयेत बसतोय तेवढ्यात परत एक आवाज माझ्या कानी पडलो आणि तो आवाज मागचा दार उघडलेल्याचो होतो. म्हाका तेव्हा काय समजला नाही, दार कसं काय उघडलं. आवाज तर इलो म्हणून मी परत मागे गेलोय. मागे जाऊन बघतोय तर मागची दोघवली दारा सताड उघडी पडली होती. पण ह्या कसं काय शक्य, मी तर दारा लावलेलं आहे. पण तेव्हा आपल्या माका वाटलं की कदाचित लॉक वगैरे झाला नसत, पण शक्यतो असं होत नाही, कारण दारा जोरात लावल्यावर ते ऑटोमॅटिक लॉक होतात. पण दारापर्यंत ठीक होता. जेव्हा मी थंय मागे जाऊन उभं राहिलोय तेव्हा माझं लक्ष ॲम्ब्युलन्सच्या आतमध्ये गेलो आणि थंय म्हाका जा काय दिसला ता बघून म्हाका तर धक्कोच बसलो. कारण मगाशी तर मृतदेह एकदम व्यवस्थित होतो, पण आता मात्र त्या मृतदेहावरचा पांढरा कापड आपणच खाली पडला होता, ज्यामुळे तो मृतदेह स्पष्ट माका दिसलो. पण या कापड तर व्यवस्थित बांधलेला असता, मग या हिला कसं काय? गाठी बिटी पूर्ण सुटले होते. आणि जेव्हा मी तो मृतदेह बघितलंय तेव्हा अक्षरशः माझ्या काळजाचे ठोकेच वाढाक लागले. कारण आजूबाजूक पूर्ण काळोख, रस्त्यावर चीट पाखरू नाय, मी एकटोच थंय होतोय आणि त्या मृतदेहाचे डोळे भकास उघडे पडलेले, जणू त्यांनी काहीतरी भयंकर गोष्ट बघितल्या नसत. इतक्या वर्षांमध्ये मी कित्येक मृतदेह बघितलंय, पण त्या दिवशी तो मृतदेह बघून मी पहिल्यांदा जीवनात घाबरलोय. कारण असं वाटत होतं की तो कधी उठान बसत. माका तेव्हा समजत नाही होतं की हे सगळे काय प्रकार घडतात. पण त्यानंतर मी धीर करून त्या खाली पडलेला कापड कसा तरी उचललंय आणि थरथरत्या हातानंच त्या मृतदेहावर होता तसं परत लावलंय आणि पट्टे बिट्टे एकदम व्यवस्थित हत की नाही ह्याची नीट तपासणी करून मी ॲम्ब्युलन्सची मागची दारं चांगली बंद केलंय आणि परत एकदा नीट बघितलंय की नीट लागली आहेत की नाही. पण ह्यावेळेक मात्र ती एकदम व्यवस्थित लागली होती. तसं मग मी पुढे जाऊन ॲम्ब्युलन्समध्ये बसलोय आणि थंयसून पुढे जाऊक निघालोय. त्यावेळी फक्त माझ्या डोक्यात एकच विचार चालू होतो की कसो तरी ह्यो मृतदेह थंय नेऊन पोचवायचो आणि आपल्या घराकडे परत यायचं. बाकी माझ्या डोक्यात तेव्हा कायच नाही होतं. बरं, आजूबाजूक गाडी नसल्यामुळे जरा मनात भीती होती.
कोणतरी सोबत असत तर वाय धीर येता, पण तेव्हा तसा कायच नाही. मी तेव्हा जरा घाबरलेलो आहे, पण तरीसुद्धा माका कायो करून तो मृतदेह पोचवचो होतो, म्हणून मी कशी बशी ती ॲम्ब्युलन्स चालवूक घेतलंय. ह्या वेळेक मी वेग थोडो कमीच केलंय, जेणेकरून परत तसं काय घडू नये. बघता बघता 5-10 मिनटं झाली असतील आणि त्यानंतर जो काय प्रकार माका अनुभव गावलो तो बघून माझ्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. आतापर्यंत जा काय घडलेला ता तर ह्यासमोर कायच नाही होता, कारण मी जसं ॲम्ब्युलन्स पुढे चालवूक घेतोय तेवढ्यात माझ्या कानार काही आवाज पडाक लागलो. माका पहिल्यांदा समजलाच नाही की काय नेमका घडता, कारण तो आवाज कोणत्या तरी खोकण्याचो होतो. पहिल्यांदा मी म्हणालोय की आवाज येता खंयसून. बघता बघता तो आवाज खूपच वाढाक लागलो आणि जसं मी नीट निरखून बघितलंय तर तो आवाज मागसून येत होतो. अक्षरशः एक माणूस जोर जोरात खोकता असो तो आवाज होतो. तो ऐकान माझे हातपाय थरथर कापाक लागले. तेव्हा तर माका स्पष्ट जाणवला की तो आवाज ॲम्ब्युलन्सच्या मागसूनच येता, पण असा कसा काय शक्य असा? त्या क्षणी मी इतको घाबरलोय की माझ्यात हिंमतच होऊक नाय की मी गाडी थांबवून मागे जाऊन बघतोय की नेमकं ह्यो कसलो आवाज हा. अक्षरशः माणूस खोकण्याचो तो आवाज होतो. इतर खंयच्या गोष्टीचो आवाज वेगळो येता, पण तो माणूस खोकण्याचो आवाज सतत येत होतो. आता थांबात, आता थांबात, पण तो सारको सारको येतच होतो आणि मागसून हालचाल सुद्धा माका जाणवूक लागली होती. तेव्हा अक्षरशः मी देवाचं नामस्मरण करूक सुरुवात केलंय, कारण ह्यो प्रकार काय साधं सुद्धा माका वाटत नाही होतं. आता काय करायचं, कोणाची मदत मागायची, आजूबाजूक ना खंयचा घर ना दार ना खंयची गाडी, काय करू कळत नाही होतं. संपूर्ण मी घामान भिजान गेलोय. बरा एखादो मृतदेह घेऊन जाणं म्हणजे आपल्यावर खूप मोठी जबाबदारी असता. ॲम्ब्युलन्स सोडून थंयसून जाऊक तर शकत नाही, कारण तो जर खंय नायसो झालो तर मग आपल्यावर येतला. त्यामुळे माका थंयसून ॲम्ब्युलन्स सोडून जाणं शक्यच नाही होता आणि एका ठिकाणी थांबवणं सुद्धा माका काय योग्य वाटाक नाही. ते मागसून आवाज तसेच येत होते, पण मी कसो बसो देवाचं नामस्मरण करत ॲम्ब्युलन्स चालवत पुढे पुढे गेलोय. आतापर्यंत रस्त्यावर एक साधी लाईटसुद्धा नाही होती, पण नशिबान पुढे गेल्यावर माका एक लाईट दिसाक लागली. सौर ऊर्जेवर चालणारो रस्त्याच्या कडेक एक बल्ब होतो. जशी ती लाईट दिसता तसं मी पटकन त्या लाईटीच्या खाली ॲम्ब्युलन्स नेऊन थांबवलंय आणि जसं मी ॲम्ब्युलन्स थांबवतोय तसं तो आवाज देखील थांबलो.
म्हाका कळत नाही होतं की आता मी काय करू. मी सगळ्यात आधी बाजूक ठेवलेली पाण्याची बॉटल पटकन उचललंय आणि गटागटा 2-3 घोटातच संपूर्ण पाणी संपवलंय. इतकं मी तेव्हा घाबरलो होतंय. आणि त्यानंतर मी पटकन फोन उचलून त्या मृतदेहाचे जे नातेवाईक होते त्यांका फोन केलंय आणि म्हणालय की मी असं असं हय इलय, म्हाका पुढचो रस्तो कळत नाही. म्हाका रस्तो तर म्हायती होतो, पण म्हाका थंयसून एकट्याक ॲम्ब्युलन्स घेवन जावची अजिबात हिंमत होत नाही होती. त्या लायटीकडेच कसो तरी धीर करून मी ॲम्ब्युलन्स थांबोवन ठेवलंय. तशे ते नातेवाईकांपैकी दोग जाण टू व्हिलरने थंय इले. थंयसून साधारण 20 एक मिनटाचाच अंतर बाकी होता. जशे ते येतात तसो माझ्या थोडो जिवात जीव इलो. तसं मी त्यातल्या एका माणसाक म्हणालोय की कोणीतरी माझ्यासोबत एकान बसा. तसो तो एक माणूस माझ्यासोबत बसलो आणि मग आम्ही थंयसून त्यांच्या घरापर्यंत जाऊन पोचलो. थंय गेल्यानंतर मी अखेरीस सुटकेचो श्वास सोडलोय. मग त्या माणसांनी ॲम्ब्युलन्स वगैरे उघडल्याने आणि त्यांचो तो मृतदेह काढून आपल्या घराकडे नेल्याने. इतर वेळेक मी थंय उपस्थित असतय, सगळा तेंका नीट काडू बिडूक मदत करतय, पण ह्या वेळेक मात्र मी इतको जबरदस्त घाबरलेलोय की म्हाका त्या मृतदेहाक जावन बघूची सुद्दां हिंमत होयत नाही होती. मी ड्रायव्हिंग सीटवरच बसान होतय. शेवटी मग त्या लोकांनी म्हाका पाणी बिनी विचारल्याने, पण मी कांयच पिवंक नाय. मी फक्त विचारलंय की सगळा झाला काय, आणि जेव्हा त्यांनी म्हाका सांगितल्याने की सगळा झाला, तशी मी ॲम्ब्युलन्स काढून सुसाट वेगान माझ्या घराच्या दिशेन वळवलंय आणि अवघ्या एखाद्या तासाभरातच कसं बसं घराकडे येऊन पोचलंय. आणि घराकडे येताच मी अंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी देवासमोर जाऊन बसलंय आणि त्याचे खूप आभार मानलंय, कारण म्हाका माहिती नाय की ह्या सगळा काय होता, पण देव साथीक होतो म्हणून जास्त काय वाईट प्रकार घडलो नाय. नाहीतर माझ्यासोबत तेव्हा काय झालं असता ह्याचो विचारसुद्धा करून माझ्या अंगावर कापरी भरता, कारण रात्रीचो मृतदेह घेऊन जाणं ही साधीसुधी गोष्ट नाही. मी बऱ्याच लोकांकडसून ऐकलं होतं की कधी कधी ह्या मृतदेहांमध्ये हालचाली होतात, कारण अमानवी शक्ती किंवा भटकणारे आत्मे अशा मृत शरीराकडे आकर्षित होतात आणि जर आपलं वेळ खराब असत तर काय होऊ शकतं आणि ही जबाबदारीचं काम आणि मृतदेहाक जर काय झालं तर आपल्यावर येऊ शकतं, म्हणून ह्या सगळं एकदम व्यवस्थित करूचं लागतं. पण त्या रात्री मी तेव्हा एकटोच असल्यामुळे मी प्रचंड घाबरलो होतंय, पण देवाच्या कृपेन ह्या सगळ्यासून मी सुखरूप बाहेर पडलोय. पण ह्यो प्रसंग मात्र माझ्या आयुष्यासोबत कायम कोरलो गेलो, तो मी कधीच विसराक शकत नाही. तो आवाज, अचानक उघडलेला दार आणि तो मृतदेह अजूनपर्यंत माका जशाक तसो आठवता. त्या लॉकडाऊनमध्ये मी तो शेवटचा मृतदेह नेलय. तेव्हापासून मी कधीच रात्रीचो खंयचो मृतदेह घेऊन गेलय नाय आणि दिवसाचो सुद्धा मृतदेह घेऊन जावचो असत तर चुकान सुद्धा एकटो कधी जावंक नाय. मी डॉक्टरांका सरळ सांगायचंय की एखादो तरी माणूस माझ्यासोबत होयो तरच मी ह्या करतलय, नाहीतर नाय. तेव्हापासून मी कानाक खडो लावलय, एकट्यान कधीच मृतदेह घेऊन जायचो नाय. पण त्यानंतर परत असो प्रकार कधीच माका अनुभव गावलो नाय. पण त्या दिवशी ह्या जा काय घडला ता मात्र खूपच भयंकर होता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो एका ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरने घेतलेलो लॉकडाऊनच्या काळातलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही जर गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.